सर्वांना माझ्याकडून जय गोरोबा. नमस्कार मित्रांनो, आज एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे आपल्या Raigad Jilha Kumbhar Samaj या अ, समाजामधील महिलांची एक उत्तुंग भरारी आज आपण इथे दाखवणार आहोत. अलिबाग तालुक्यातील एक छोटे मापगाव हे असे गाव ज्या ठिकाणी पंच्याऐंशी महिला एकत्र येऊन त्यांनी एक संघ कृष्णाई महिला संघ स्थापन केला आहे. या संघामार्फत महिलांना वेगवेगळ्या अ, वेगवेगळे प्रशिक्षण देऊन, वेगवेगळ्या त्यांना ट्रेनिंग देऊन, त्यांना वेगवेगळ्या अ, कार्यात त्यांना ट्रेन केले जात आहे. या बाबतीत आ, आपण विचारणा केली असता आपल्याच अ, समाजातील अ, मापगावातील त्या कृष्णाई महिला संघ यांच्या अध्यक्षा रेणुका थलकर यांच्याशी संबंध साधता आपल्याला कळलं की त्यांनी एक एकत्र येऊन पंच्याऐंशी महिलांना कसे गोळा केले आणि त्यामागची प्रेरणा त्यांना कशी मिळाली. तर अलिबाग तालुक्यात खूप पर्यटन असतं आणि या पर्यटनामध्ये बाहेरचे लोक जे असतात, पर्यटक असतात, ते स्वतःच्या फॅमिली सकट आणि पूर्ण घरदारासकट ते इथे अलिबागमध्ये फिरायला येत असतात. येताना आपल्याकडचे लोकल पदार्थ त्यांना खूप आवडतात आणि त्यांना ती एक रुची असते, ते पार्सल घेऊनही घरी जातात, त्यांच्याबरोबर घेऊन जातात. याच पदार्थामधील म्हणजे वेगळे वेगळे पदार्थ जर म्हटले तर मच्छी, सुकी मच्छी, पोपटी, पापडी, कुरड्या, लोणचे, कोकम सरबत, सफेद कांदे आदी अशी खूप नाना प्रकारच्या गोष्टी आहेत जे लोक ते खाणेही पसंत करतात आणि घरी घेऊन जाणेही पसंत करतात. आणि ह्याच अ, कल्पने हीच कल्पना अ, सगळ्यांच्या मनात आल्यावर त्यांनी महिला सक्षमीकरण आपल्याला यात कसं आपल्याला स्वतःला पुढे जाता येईल ही त्यांनी एक कल्पना समोर मांडली आणि त्यानुसार हा संघ स्थापन केला. तर या संघामध्ये बघाल तर खूप साऱ्या अ, प्रकारचे ट्रेनिंग आणि कसे पदार्थ बनवले जातात, खूप त्याच्यानंतर त्यांना विविध स्तरातून झालेली मदत ही सगळी या व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेली आहे. तर एकंदरीत हा जो संघ आहे त्याचं अनुकरण करण्यासाठी आता इतर समा आपल्या इतर भागातील आपल्याच कुंभार समाजातील महिलासुद्धा पुढे आलेल्या आहेत आणि त्याही या प्रकारे आपल्याला कसं एकत्र होऊन कसं आपल्या महिलांना सक्षम करता येईल, आर्थिकदृष्ट्या घर घरादारात अ, सहभाग घेता येईल हा प्रयत्न करत आहेत. तर आपण यासाठी आपल्या अ, कृष्णाई महिला संघाच्या अध्यक्षा रेणुका थळकर यांनाही क- आपण अ, आपण त्यांना दूरध्वनी करून कॉन्टॅक्ट करू शकतो आणि माहिती घेऊ शकतो. तर अ, एकंदरीत या सर्वांना आपल्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि असेच समाजातील मोठी मोठी कामं होणं गरजेचं आहे.
संधी आज सक्षम एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून लाभलेली आहे. तर शिकून सवरून आपल्याला पुढे जायचं आहे, आता ज्ञानाची ज्योत पेटवायची आहे आणि म्हणूनच हे प्रतीक या ठिकाणी आपण दीप प्रज्वलनाच्या माध्यमातून सुरुवात तर केलेली आहे. परंतु या सुरुवातीमध्ये पाच जणांचे हात लागले, सर्व मान्यवरांचे हात लागले आणि सावित्रीबाईंसमोर आपण नतमस्तक झालोय, परंतु इतर सर्व मंडळी बसलेला आहात, तर आपण सगळ्यांच्या माध्यमातून जर टाळ्यांचं योगदान लाभलं तर नक्कीच प्रत्येकाचा हातभार या दीपप्रज्वलनामध्ये लागला. तर आपणा सर्वांच्या वतीने आपण पुन्हा एकदा ज्ञानज्योती आता सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी जो वसा आणि त्यांनी जो वारसा दिला आहे तो वारसा प्रत्येक जण तितक्याच जबाबदारीने खांद्यावरती घेऊन पुढे जाणार आहे याची आम्हाला निश्चितच खात्री आहे. अर्थात आज आपण.
सॅलरी का तो पत्ता आहे बघा, सॅलरी कार्ड त्यांना दाखवायला. चायनीजसाठी हे लागते.
ही आहे, त्याला सॅलरी बोलतात, ती सॅलरी चॉप केली आहे. मिरची आहे, ब्रोकोली आहे, आलं लसूण बारीक केलं आहे, हे कलर कॅप्सिकम आहे, इथे कॉर्न आहे छोटे बारीक केले, कांदा आणि कॅप्सिकम आहे. हे हे पण मशरूम आणि बेबी कॉर्न आहेत. आणि हे वॉटर चेस्टनट आहे. आपल्या इथे ते आता हळदी कुंकाला बघा, ते काळ्यासारखं ते कचरे बोलतात ना ते, हां त्याचं ते आहे. ते जास्त म्हणजे ते लोक ते लोक जास्त खातात, तर त्याचं एक टीन आलेलं आहे, रेडीमेड येतं, तर ते आहे तिथे. त्याचं पण चायनीजमध्ये म्हणतात. अजून भरपूर वेगवेगळे व्हेज पदार्थ आहेत. पनीर आहे. स्टार्टिंगला तुम्हाला मी सूप दाखवतो. हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि मीठ आहे बस. आणि चायनीजवाले अजिनो सॅलरी आणि कांदा एक एक स्पून टाकायचं. पाणी पाणी इकडे आहे. एक एक स्पून टाकायचं.
किती लोकांसाठी बनवतो?
हे सहा जणांसाठी.
करण्याची विनंती या ठिकाणी मी करतोय. चंद्रकांतजी खोत यांना माझी विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते सुचित तळे, आपण सुद्धा या खाली सुचितजी तळे, त्यानंतर चंद्रकांतजी खोत. जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे कृष्णाई महिला संघासाठी. या संघानं या ठिकाणी प्रामुख्याने अत्यंत महत्वाची भूमिका बजावली. चांगला प्रयत्न. आज मैदानावरती क्रिकेटचे जे प्रेक्षक सुद्धा होते त्यांची सुद्धा भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी झाली, रोजगार मिळाला त्यांना देखील या ठिकाणी आम्ही अभिनंदन त्यांचं करतो आणि पुढच्या उपक्रमासाठी शुभेच्छा असतील.
आणि ही झालेली कामं समाजासमोर येणं गरजेचं आहे. त्यामुळे ही व्हिडिओ सर्वांना शेअर करा.
त्यानंतर अभिषेक नाईक उर्फ.
नक्कीच यातून खूप सारा चांगला मेसेज आपल्या या समाजात पसरणार आहे आणि या आपल्या रायगड जिल्हा कुंभार समाजाच्या बांधणीसाठी अशा विविध स्तरातील गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला हा समाज पुढे न्यायचा आहे. जय गोरोबा.